तर आज आपली म्हस वेललेली, आज आपल्या म्हशीला झालता वासरू. तर चाल तुम्हाला सांगतो नक्की काय आलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपला ब्लॉग मोठा आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज सकाळी उठलो तर काका बोलतो आपली म्हस आले वेलाला, तर बाकीच्या म्हशी सोडून दे ना त्याच्या अण्णाला पाठव ना जाऊन तू योग्य होलच्या तबेला जाणं योग्य होला घेऊन ये. बोललो चालेल. तर आपल्या म्हशी बिशी सुटलेला तर निघलो, गाडी बिडी घेतली, योग्य होला आणायला चाललेलो. तर बोललो दाखव आमच्या इकडचा नजारा ना, आपली म्हस वेलताना कसं असतंय काय. तर बोललो चला तुम्हाला दाखवतो. तर निघलो, योग्य होला घेतला, आलो घरी. घरी आलो, गाडी बिडी लावली, ही माझी गाडी. अशोक आपण आलता, कारण की म्हशीचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, आतमध्ये पाड्डू झालता उलटा, ज्या साईडने निघाला त्या उलटा आलता. तर डॉक्टर पण आलता. तर चला आतमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो. आज लय सकाळी उठलेलो, तर म्हशीला त्रास होत आला. तर योग्य पण आलता, अशोक पण आलता, डॉक्टर पण आलता. तर मग पाडू घेतलेला काढायला, पाडूचं फक्त पायच आलतं बाहेर, डोका उलटा आलता आतमध्ये थोडासा, पायच आलतं बाहेर, ते दोरी बिरी लावलेलं वाडाला. तर मग पाडू बिडू काढायला पहिले ते लय घाण झाली ती. तर काकाला बोललो पहिले पाणी घे मारून. तर मग मोटर बिटर लावून पाणी बिणी घेऊ मारून, मोटर बिटर लावली, पाणी बिणी घेतला मारून, इथलं सगळं साफ बिफ करतो मग दाखवतो तुम्हाला. म्हशीला खूप त्रास होत होता. तर मग आमचे 5, 6, 7, 8 पाड्डा आहेत कमीत कमी. आता एवढ्या म्हशी वेलल्यात, 6-7 म्हशी वेलल्यात. तर काकाने घेतलेली म्हस धुवा लागेल की म्हस पण लय घाण झाली, त्या शानात माखलेली. तर मग आम्ही म्हस बिसले सगळं कोव्यावर धुतो मग दाखवतो तुम्हाला पुढं. तर मग कोव्यावर धुतले, आणि डॉक्टर पण आलता ना, डॉक्टरने घेतलेला वासरू काढायला. तर कोबा आप्पा धुतो म्हस, तो कोबे उबे पाणी मारतो. कोबे पाणी मारला तर आमची पाड्डा दुसरी, यो एक यो एक. तुम्ही पाड्डा नक्की सांगा कमेंटमध्ये किती आहेत, 2. आता वेलेला तिसरा पाड्डो. तर ही म्हस एकदम पाड्डाला मस्त चाटीत होती. 3 ना यो चौथा वासरू गाईचा, यो पाचवा, यो सहावा, 6 पाड्डा आहेत. म्हणजे 2-3 गेले चराला, तर 6-7 पाड्डा आहेत. यो गाईचा वासरू आत्ता वेललाय तो, यो तो गाय उठायला बघा, उठता नव्हता येत लगेच त्याला. यो गाईचा वासरू आत्ता, म्हशीचा वासरू आत्ता वेललाय. तर त्या पाडूला ठेवला त्या साईडला, आणि गॅस साईडने तिला चाटा नव्हता तेवढा रक्त पडलेला म्हशीचा. आणि मग आलो घरात, घरात आलो तर पप्पा चालले रिक्षावर. तर बोल तुम्हाला दाखवते पप्पा आमची रिक्षा कशी म्हणजे आमची रिक्षा, पप्पा चालले रिक्षा. तर आज पूर्ण दिवसाचा ब्लॉग दाखवणार होतो तुम्हाला, की रोज अर्ध्या दिवसाचाच बनवतो ब्लॉग. तर आज बोललो पूर्ण दिवसाचा दाखवते. तर पप्पा गेले रिक्षावर, रिक्षा गेले तर तेवढंच अण्णा बोलतो तू तयारी बिरी कर, आपण जाऊ फार्मवर, कारण की आज घरात लाईट पण नव्हती. फार्मवरून चार्जर बिजर घातला, फार्मवर जायचा होता, मोबाईल पण चार्जिंग लावायचा होता आणि मोबाईलला चार्जिंग कमी होती. तर अण्णाला घातला आणि निघलो फार्मवर झाला, फार्मवर झाला निघलो. तर हे आता जाताना लागलं नॉर्मल पाऊस लागलेला, पण आलो योगाचा तबेला, सकाळी इथंच गेला आलो तो योगाला. तर मग आलो फार्मवर. आज अख्खा दिवस लाईट नव्हती, आज 9 वाजताच लाईट गेली ती, तर 5-5:30ला येणार होती. तर बोललो मोबाईलला चार्जिंग कमी येते, येऊन मोबाईल लावते चार्जिंगला.
तर मग उतरलो आहे ना, सांगितलं गेट खोलायला, गेट बीट खोलला मग जातो आतमध्ये. तर मग आतमध्ये आलो, गेट बीट खोलला, आलो आतमध्ये, गाडी बीट लावली. हे दोघं येत होतं पायी पायी, बारका हो ना अण्णा. तर दोघं येत होतं पायी, मग जातो आतमध्ये, तुम्हाला दाखवतो कसं आहे आतमध्ये. लॉक बिक खोलायला लागेल, तर आधी बाहेरचं दाखवतो तुम्हाला कसं आहे. तर आलो आलो ना, बूट बीट काढतो. तर इथं कॅमेरे विमेरे आहेत, इथं समोरच आहेत. इथं 3 कॅमेरे आहेत, 1, 2, 3, 3 या साईडला आहेत, 2 इकडे एक आहे नाही इथं एक आहे. भरपूर कॅमेरे आहेत फार्म. तर ते आलं तर खोलला गेला, मोबाईल लावला पाहिजे चार्जिंगला, मोबाईल लावला चार्जिंगला. आतमध्ये असं आहे, TV आहे मस्त बघायला. तर मोबाईल लावला चार्जिंगला, थोडा उशीर बसलो, म्हणजे 2-3 तास बसलो आणि मग चार्जर वगैरे घेतला, निघलो. आम्ही जातो घरी. त्यावर तुम्ही लाईक फॉलो सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. ह्यो आपला पहिलाच ब्लॉग आहे मोठा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. ना जास्त मोठा पण नाही, 4-4.5 मिनटात आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.